खरं तर आपण संसारिक जीवन जगत आहात, पण कधी कधी आजकाल काय होतं, पैसे देऊन पोरगी करून आणलेली असते, त्यामुळं पोरीला असंच झालं न तसंच झालं न असंच कर तसंच कर म्हणणं थोडंसं आजकाल कठीण आहे. एक तर पोरीच भेटायला तयार नाही आणि पोरी आजकाल इतक्या काही काय आगाऊ असतात, त्या सासू सासऱ्यांच्याही पुढच्या असतात. आपण त्यांना कितीही सांगायला गेलं की तरीसुद्धा ते ऐकत नाही. जसे दोघी जणी सासू सुना लग्न झालं एका पोराचं आणि त्या पोराला असं कर तसं कर त्याची म्हणायची डिरिंगच नव्हती, कारण ती कसलंच काही ऐकत नव्हती. त्याला वाटायचं काही बोलावं तर हुंडा करून घेऊन आलेलो ही जाईन निघून, मग आपली पुन्हा पंचायत, त्यामुळे तो तिला काहीच बोलत नव्हता. एक दिवस सासू म्हणले, अरे राजा, सायंकाळची वेळ झाली की ना खरं तर घरदार झाडायला पाहिजे, पण ही कधीच नित्य नियमान नाही, सकाळचं घरदार कधी झाड. आणि ही जुनी होती बिचारी माय माऊली, त्यामुळे तिला वाटायचं की सगळं वेळेतच झालं पाहिजे, पण ही आपलं हिच्या मनाला येईल तेव्हा घरदार झाडायचं, सगळं हिच्याच मनावरती. बरं सासू बोलणार तरी किती दिवस, तिला वाटलं भांडणापेक्षा अबोला बरा. आणि मग दिवसामागं दिवस व्यतीत झाले, दिवसामागं दिवस व्यतीत झाले. आई म्हणली, राजा हे बघ आता आम्ही जुनी लोक, हे काय आम्हाला सहन होत नाही बाबा, जाऊ दे, त्रास झाला तर चालेल पण मीच करते. पण तो पोरगं म्हणला, आई आता मी बोलावं तर भांडणं होईल ग, त्यापेक्षा आपण युक्ती करू म्हणले की उद्या काय करू, ती कुठं बाहेर गेली का सायंकाळची वेळ झाली का मी घर झाडील, आणि मग ती आल्यानंतर तिला लाज वाटेल, आपण दोघं एकमेकात भांडणं करू, तू म्हणायचं मी झाडते, ती मी म्हणल मी झाडतो, म्हणजे आपल्या दोघांचे भांडणं पाहिले की ती तरी लाजल आणि उद्यापासून नित्यनियमानं घरदार झाडील, नित्यनियमानं तिचं तिचं कामकाज सांभाळील. महाराज ती बाहेर गेली आणि यांनी येताना पाहिलंच की दोघांनी भांडणं चालू केली. ती म्हातारी आई म्हणू लागली, राजा मी झाडते घरदार. तो म्हणला, नाही नाही आई मी झाडणार घर. अरे पोरं कुठं माणसं कुठं घरदार झाडत असतात का? नाही ग आई, तुझं वय झालं, आता तू कुठपर्यंत काम करणार? नाही नाही मी झाडतो. दोघांचे वादविवाद चालू झाले. तेवढ्या सुनबाई आली, काय झालं? अगं म्हणे आईचं आता वय झालं, कुठपर्यंत तिनं काम करावं, सायंकाळची वेळ झाली, तिला वाटतं की लक्ष्मी येण्याच्या आत घरदार झाडून झालं पाहिजे, पण खरं तर आई ऐकत नाही, उतरवायला कुठपर्यंत करावं तिनं, आता होत नाही तिला. तर तो म्हणला, ती म्हणते अगं पोरं कुठं माणसं कुठं घरदार झाडत असतात का, म्हणून आमचं भांडणं चाललं. की तो म्हणतो मी झाडतो, मी म्हणते नाही मी झाडते. ती सुनबाईच होती महाराज, ती म्हणे अहो त्याच्यासाठी काय भांडणं करता हो, एक कोपरा त्या झाडतील आणि एक कोपरा तुम्ही झाडा, त्याच्यासाठी काय भांडणं करायची. म्हणजे अशा काही काही पुढच्या असतात महाराज. पण खरं तर ती माय माऊली लग्न झालेले, लेकरू बाळ झालेले व संसारिक सुखासाठी प्रयत्न आहेत. पण माऊल्यांना तुमच्यासाठी मी अत्यंत महत्त्वाचं सांगेल आणि नुसतं ऐकू नका तर हे घरी घेऊन जा की आमच्या घरी दरिद्री येऊ नये, गरिबी येऊ नये असं जर आम्हाला वाटत असेल तर स्त्रियांसाठी हे पंचम कर्म आहे. फक्त लक्ष देऊन ऐका बरं. मी एका फार मोठ्या साधूच्या मुखातून ऐकलं आणि खरं तर मी माझ्या जीवनामध्ये ते उतरवलं. तुम्हाला उतरवायचा का नाही तो प्रश्न तुमचा असेल, फक्त माझं एवढं लक्ष देऊन ऐका.
खरं तर स्त्रियांसाठी पहिलं कर्म सांगितलं की आपलं जे किचन घर आहे त्या किचन घरामध्ये खरं तर अन्नपूर्णा मातेचा सदैव निवास असतो. त्यामुळं अन्नपूर्णा माता आपल्या घरावरती आपल्या वागण्यानं, घरातल्या दूषित वातावरणानं ती अप्रसन्न आपल्यावरती होऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल तर आपली अन्नपूर्णा माता आपल्यावरती सदैव संतुष्ट राहावी यासाठी माय माऊल्यांनो सकाळच्या वेळेला दिवस उजाडायच्या आत आणि सायंकाळच्या वेळेला दिवस मावळायच्या आत आपलं घरदार खरं तर झाडून झालं पाहिजे. हा सगळ्यात पहिला नियम. आजही जुन्या माय माऊल्या हे नियम चालवतात. आणि आजकालच्या पोरीच महाराज सातला ना आठला उठल्यानंतर ह्या काय घरदार, काही काही तर महाराज एवढ्या बेसूर वागतात ना, मला कधी कधी लाज वाटते अशा पोरींची की आपण एखाद्या सिटीमध्ये जावं आणि त्या पोरींनी कुणीतरी महात्मा, कुणीतरी संत भगवंताच्या रूपानं आपल्या घरी आले याची सुद्धा काही काही आजकालच्या फॅशन शूपवाल्या पोरींना त्याचं ज्ञान नाहीये. महाराज गाऊनवर सुद्धा आमच्या पोरी या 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 ताई, मला खरंच अशा घरी जावं सुद्धा वाटत नाही. म्हणजे खरं तर तुम्ही तुमच्या घरी कसंही असाल पण आपल्या घरी कुणीतरी ज्येष्ठ आदरणीय वंदनीय व्यक्ती आली तर एवढ्या प्रती खरं तर तुमच्या तिसगावकरांना मानलं पाहिजे बरं. आणि तुमच्या प्रेमाला खरं तर आमचा सलाम आहे. एवढं शुद्ध प्रेम करणारे आपण आहात. पण पहिलं कर्तव्य आहे, आजकाल आम्हाला उठायलाच वेळ होतो त्यामुळे या गोष्टी आमच्याकडून सांभाळल्या जात नाही, पण सांभाळा. आपल्या घरी दरिद्री येऊ नये, दुःख येऊ नये, आमची लेकरं बाळं सुखी असावे तर आम्हाला हा नियम सांभाळावा लागेल. दुसरा नियम आहे की आमचं किचन घर स्वच्छ असावं. काही काही घरी गेलं की त्या किचनवरती भलता राहाडा, किचन अस्वच्छ असतं. खरं तर किचन कधी सुद्धा अशुद्ध असू नये, अशुद्ध असू नये, नेहमी आपलं शुद्ध असावं किचन घर. काही काही स्त्रिया गॅस असेल, चूल पहिल्यांदा होती ना माय माऊल्यांनो, तर स्वयंपाक झाल्या तर जुन्या माय माऊल्या सकाळच्या वेळेला नाही तर स्वयंपाक झाल्यावरती चूल सारून घेत होत्या. मान्य आहे तुम्हाला? मान्य आहे ना? खरं तर सारून घेतल्या जात होतं. कारण का तर हे अशुद्ध राहू नये आणि याच्यानं आपल्यावरती अन्नपूर्णा माता अप्रसन्न होऊ नये यासाठी ही क्रियाकर्म आमच्या जुन्या माय माऊल्या करायच्या की सारून घेत होत्या. आता तितकं राहिलं नाही, आपल्याला खूप सुखसुविधा आहे, पण आपलं किचन घर खरं तर आपलं जिथं आपण स्वयंपाक बनवतो ते तरी आपलं घर स्वच्छ असावं. आणि ज्या कापण्याच्या वस्तू घरात जर कुणी आलं किंवा आपणही आलो तर आपल्याला आल्याबरोबर त्या दृष्टीला कधी कापण्याच्या वस्तू पडू नये. म्हणजे इळई असेल, चाकू असेल की दृष्टीला कधी पडू नये. आणि वेळोवेळी घरामध्ये किचनवरती, गॅसवरती आपल्याकडून दूध उतू जाऊ नये, कुठल्याही पदार्थ उतू जाऊ नये. आणि जातच असेल तर समजावं आमच्यावरती राहू, केतू आणि शनी अप्रसन्न आहे. आणि म्हणून हे क्रियाकर्म आपल्या हातचे आहेत. एवढंच नव्हे खरं तर तेलासारख्या वस्तू आमच्याकडून सांडू नये, हे आम्हाला खरं तर सांभाळायचे कर्म आहे. आणि जर हे अशा प्रकारे आपल्याकडून काही वस्तू अनुचित प्रकार आमच्याकडून घडत असेल किंवा आमच्याकडून तेल सांडल्या जात असेल, वेळोवेळी काही दूध उतू जात असेल तर शनी देवता आमच्यावरती राहू केतू अप्रसन्न आहे.
यासाठी महाराज आम्हाला काहीतरी शुद्धतेची गरज आहे असं समजावं. सदैव देवघरामध्ये भगवत चिंतन करत आम्ही स्वयंपाक करावा की जेणेकरून आमच्या घरामध्ये दरिद्र येणार नाही आणि अन्नपूर्ण माता आपल्यावरती प्रसन्न राहील. यासाठी आम्हाला हे कर्म आम्हाला स्वतःला त्या ठिकाणी योग्य करायचे, म्हणून लक्ष द्या. तशी ती माय माऊली होती, तिला वाटायचं दारात आलेला अतिथी मात्र कधी विनमुख जाऊ नये आणि म्हणून आला की ती काही ना काही देत राहायची. पण ऐका बरं, संन्याशी महात्मा तिच्या दारी आले एक दिवस, तिला फार आनंद झाला. पण एक तुम्हाला सांगू का, आजही आम्ही संन्याशी लोकांच्या जीवनाला मान देतो. संन्याशी व्यक्तीला कधी सुद्धा महाराज दुखवू नये बरं. यदा कदाचित कुठला सुद्धा संन्याशाबाबतीत आपल्याकडून अपराध होऊ नये, कारण त्याचं दिलेला त्रास संन्याशाला त्याची सजा मात्र भगवंत आपल्याला देत असतो बरं. सदैव आपल्या लक्षात असू द्या. संन्याशी जो व्यक्ती आहे, जीवन एवढं खडतर असतं महाराज की त्याला आई वडील जिवंत असो अथवा गेलेले असले तरी सुद्धा त्याला स्वतः त्या मायबापाचं जिवंत असताना सुद्धा पिंडदान करावं लागतं आणि स्वतःच सुद्धा पिंडदान करावं लागतं आणि भगवंताला सांगावं लागतं, देवा हा पिंड तुला इथून पुढे समर्पित आहे आणि फक्त आता इथून पुढे देव माझा आणि मी देवाचा. हे संन्याशाचं जीवन आहे. त्यामुळे तो आलेला संन्याशी त्या माय माऊलीनं श्रद्धेनं त्याला जेवण वाढलं बरं. पण आता ते बिचारा दररोज नित्यनियमानं ठाकूरजीची पूजा करायची, मग भोजन करायचं. पहिल्या दिवशी आला, या माई माऊलीनं त्याला खीर दिली, त्याला आनंद वाटला. पण जणू काही पुन्हा या साधून आमच्याकडे यावं अशी भावना तिच्या त्याच्या तिच्या चेहऱ्यावरती होती. मग दुसऱ्या दिवशी आले, तिनं लाडू दिला. तिसऱ्या दिवशी आले, गाजराचा हलवा दिला. आणि महाराज ती नित्यनियमानं आगळं वेगळं देत राहिली. पण ऐका बरं, तिच्या मनात द्वेष भावना जागृत झाली. अरे संन्याशाला मी आज दिलं तर हा तर दारच सोडायला तयार नाही. गाजराचा हलवा दिला, लाडू दिला, पेढे दिले, फळं दिले आणि रोजच माझ्या घरला येतो, याला नाही तरी कसं म्हणावं, पण काहीतरी युक्ती करू म्हणले. ऐका बरं मावल्या हो, तिनं तिनं दोन लाडू बनवले, सुंदर मेहनत केली बरं त्या लाडूसाठी, आणि त्या संन्याशी महात्म्याला तिनं लाडू दिले. परंतु लाडू दिल्यानंतर महाराजजी महात्मा खरं तर आपल्या गाव गावातल्या देवतेजवळ निघाले. पण जाता जाता एका व्यक्तीच्या मुलाचा वाढदिवस होता आणि तो पवित्र असा वाढदिवस आहे आणि या परमपवित्र दिनी कुठला तरी केक आणण्यापेक्षा, कापण्यापेक्षा, याच्या त्याच्या तोंडाला लावण्यापेक्षा आपण चांगलं काहीतरी पुण्य करू की जेणेकरून आपल्या लेकराला ते पुण्य काम येईल. आणि म्हणून त्यांनी सांगितलं, संन्याशी महात्मा रस्त्यानं चालला, स्वामीजी अहो माझ्या लेकराचा आज वाढदिवस आहे, तुम्ही भोजन करावा अशी माझी इच्छा आहे. त्यांनी सांगितलं, अरे मी संन्याशी, माझा देव जेवल्याशिवाय मी जेवत नाही, मग तुम्ही एक करा, मला बांधून द्या, मी तिथं गेल्यानंतर माझी पूजा झाली, देवाला नैवेद्य दाखवला की मी जेवणार आहे.
ते संन्याशी महात्मा घेऊन गेले. लक्ष देऊन ऐका, आपल्यासाठी अत्यंत महत्वाचं उदाहरण आहे. आणि महाराजजी खरं जाऊन घरी जाऊन त्यांनी भोजन केलं. त्या ठिकाणी आश्रम देवपूजा वगैरे झाली आणि सर्व काही विधिवत पूजन झाल्यानंतर महाराजजींनी भोजन केलं. परंतु जे शिदा दिलेलं आहे त्याच्यामध्ये पोट भरलं आणि मग ते लाडू जे दोन होते ते शिल्लक राहिले. सायंकाळची वेळ झाली. सायंकाळच्या वेळेमध्ये की दोन मुलं मात्र चांगल्या ठिकाणी शहराच्या ठिकाणी नोकरी करणारे होते. ते मुलं घरच्या गावाकडे निघाले, परंतु कुठंतरी आराम करावा म्हणून त्या महात्म्याच्या आश्रमा आश्रमामध्ये आले. आणि आल्यानंतर ते महात्मे, आपलं आता साधूचं जीवन आहे, कुठंतरी राहण्यासाठी घरदार वगैरे काही नाही, परंतु गावातल्या मंदिरामध्ये राहणं, नित्यनियमानं पूजा करणं, पाठ करणं, भक्ती करणं हे त्यांचं जीवन आहे. आणि तिथं आल्यानंतर खरं तर ते पोरं दोन्हीही संध्याकाळची वेळ झालेली, सायंकाळची वेळ झालेली, आता कुठंतरी दूर जाण्यापेक्षा आपण इथंच थांबू म्हणले, सकाळ झाली की आपापल्या गावा घराकडे आपण प्रस्थान करू. मग ती दोनही लेकरं तिथं थांबले. आता हा साधूच आहे, यानं जवळ जे दोन लाडू ठेवलेले होते ना, पोरांना म्हणले, पोरांनो हे लाडू खा आणि इथं हापशा म्हणले, या हापशाला पाणी प्या, निवांत तुम्ही झोपी जा. आता त्या महात्म्यानं खरं तर दोन लाडू दोघांना दिले, दोघांनीही ते लाडू सेवन केले. सायंकाळची वेळ झाली, संध्याकाळ झाली आणि आता मात्र पोरं लाडू वगैरे सेवन केले आणि संध्याकाळ झाली म्हणून तिथं झोपी गेले. पाणी वगैरे पिऊन झोपी गेल्यानंतर सकाळ झाली. महात्म्याचं नित्यपूजा आटोपली, भजन वगैरे आटोपलं आणि सकाळ झाली, आठ वाजले, पोरं उठायला तयार नाही. आणि म्हणून ते महात्मा त्या पोरांजवळ गेले, हलवलं, पोरांनो अरे तुम्हाला तुमच्या घरी जायचंय, आता उठा, सकाळ झाली, आठ वाजले सकाळचे. पण पोरं तोंडावरचं बाजूला करायला तयार नाही, कुठलीच हालचाल पोरांची दिसायला तयार नाही. आणि त्यामुळं त्या महात्म्यानं सहज तोंडावरचं बाजूला केलं आणि नाडी चेक केली तर महात्म्याच्या लक्षात आलं, अरे हे दोन्हीही पोरं गतप्राण झाले, पण इथं आले यांच्याकडे काही सुद्धा नव्हतं आणि खरं तर फक्त मीच दोन लाडू दिले, असं काय घडलं असावं. आणि म्हणून ते साधू महाराज एवढे महाराज त्या ठिकाणी स्वतःच्या डोळ्यात त्यांचे अश्रू आले की दोन कुणाची लेकरं असतील आणि हे तर इथं गतप्राण झाले, आता करू काय. आणि म्हणून धावपळ करत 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 अगदी किलो दोन किलोमीटर आले आणि त्या बाईच्या दारामध्ये आल्यानंतर त्या बाईला जोरानं म्हणले, माई अहो तुम्ही काल मला जे लाडू दिले होते ना, हा काय झालं महाराज? अहो ते लाडू मी ते दोन पोरांना खाऊ घातले हो, पण ते लेकरं उठायलाच तयार नाही. मग ती बाई म्हणली, महाराज तुमच्यासाठी बनवले होते हो मी एवढ्या प्रेमानं, तुम्ही का त्या लेकरांना दिले? आणि महाराज तिनं हातातलं काम सोडून दिलं आणि धावपळ करत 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 आली बरं त्या मंदिरामध्ये.
आल्यानंतर बाजूला ओटा आहे आणि ओट्यावरती दोन पुत्र झोपलेले, कुणाचे काय काहीच माहिती नाही. पण त्या ओट्याजवळ आल्यानंतर पोरांना हलवण्याचा प्रयत्न केला, कुणाचे माहिती नाही, हलवलं पोरं उठायला तयार नाही. आणि तोंडावरचं बाजूला केलं की त्याच्या लक्षात आलं, अरे माझी जी पोरं खरं तर दे पर गावी राहत होते, चांगल्या शहराच्या ठिकाणी नोकरी करत होते, हे दुसरे तिसरे कुणी नाही, हे माझे दोन पोरं आहे. आणि पाहिलं तर दोन्हीही पोरं गतप्राण झालेले होते. डोळ्यातले अश्रू गालापर्यंत आले आणि जोरानं म्हणले, अहो महात्माजी, हे लाडू मी तुमच्यासाठी बनवले होते, का दिले तुम्ही या लेकरांना? म्हणले पण झालं काय? अहो याच्यामध्ये मी विष घातलं होतं. म्हणे का? की तुम्ही वेळोवेळी माझ्या द्वारामध्ये येता आणि वेळोवेळी मला त्रास देता आणि म्हणून तुम्हाला कसं म्हणावं येऊ नका, म्हणून तुमच्यासाठी हा प्रयोग होता आणि तुम्ही माझे लेकरं मारले. त्यांनी सांगितलं, दगा किसी का सगा नहीं ना माने तो कर देखो. खरं तर हे वाईट कृत्य मी केलं नाही, पण तुझं जे कर्म आहे खरं तर एखाद्या संन्याशाला त्रास देणं आणि या प्रकारानं त्याला खरं तर मारणं हे तुझं कर्म तुला भोगावं लागलं. बाईच्या लक्षात आलं, केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसी किती, अरे हे माझं कर्म आहे. आणि मग संन्याशाच्या चरणावरती साष्टांग लोटांगण घातलं. खरं तर जगाचा बाप देव राखे तया मारील कोण, रक्षण करणारा मात्र जगदीश्वर आहेत, पण माझ्याकडून मात्र अपराध घडला. खरं तर या अपराधाची शिक्षा मी आता सध्या भोगते आहे की संन्याशाचं जीवन मी संन्याशाला दुखवण्याचा प्रयत्न केला, मारण्याचा प्रयत्न केला, पण याचा परिणाम खरं तर मला भोगावा लागतोय. आणि म्हणून भगवान व्रजवासियांना सांगतात, दादांनो मायबाप, तुमच्या कर्मावरती तुमचा विश्वास हवा. खरं तर मी भगवान जरी असलो पण तुम्ही केलेलं कर्म मात्र त्याच्यातून तुम्हाला कुणी सोडवू शकणार नाही. आणि म्हणून भगवंतानं सर्व व्रजवासियांची त्या ठिकाणी गिरी गोवर्धन उचलून सर्वांचं रक्षण केलं. आणि पण भगवंताला विचारतात, देवा एक नाही दोन नाही सात दिवस हा गिरी गोवर्धन तुम्ही करंगळीवर धारण केला, खरं तर सांगा ना ही शक्ती तुम्हाला आली कुठून? भगवंतानं सांगितलं, कछु माखन को बल बढ्यो कछु गोपन करी सहाय, श्री राधाजी की कृपा से मैंने गिरीधर लियो उठाय. अरे माझ्यामध्ये शक्ती नाही पण हा गिरी गोवर्धन मी उचलू शकलो, याला कारण आणि कारण फक्त तुमचं असणारा त्या ठिकाणी मला सहाय्यता. आणि एवढंच नव्हे, माखण मिश्रीचं बळ आणि माझ्या राधा राणीची कृपा आहे, आणि म्हणून मी हा गिरी गोवर्धन उचलू शकलो. पण भगवंताला या लीलेतून खरं तर इंद्राचा जो अभिमान झालेला होता, इंद्राचा अभिमान जावा यासाठी माझ्या बालकृष्ण भगवान की. प्रेमानं प्रेमानं सगळ्यांनी दोन्ही हात ताट वरती करायचे. मागच्या माय माऊल्या करा ना, सर्वांनी करा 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 पुरुष मंडळी सर्वांनी दोन्ही हात ताट आणि श्रद्धेनं जयघोष करा. गोपाल कृष्ण भगवान की, श्रीमद भागवत महापुराण की, राधा राणी सरकार की, राधे राधे.
आवाज नाही आला, जोरात अंतकरणापासून. शेवटचा दिवस आहे बरं उद्या, आणि आता फक्त बस दोनच दिवस तुम्हाला मी म्हणणार आहे म्हणा म्हणून, फक्त दोनच दिवस म्हणायचंय प्रेमानं राधे राधे. वा, लक्ष द्या. शिकलेल्या बायकोचा आणि लाईटीचा कधीच भरोसा नसतो, हे कधी दगा देतील म्हणून. म्हणून फक्त आपलं चित्त मात्र विचलित होऊ देऊ नका. खरं तर इंद्राला अभिमान झाला होता आणि त्याच्या अभिमान निवृत्तीसाठी माझ्या श्याम सुंदरानं ही लीला केली. आणि खरं तर अभिमान माणसाला कधी होऊ नये बरं. आता मी कथा करते ना, मला असं वाटू नये की मी कथा करते म्हणून एवढे लोक ऐकतायत. आयोजक नियोजकालाही वाटू नये आम्ही नियोजन केलं म्हणून तुम्ही आनंद घेताय, आणि तुम्हालाही असं वाटू नये आम्ही येतो म्हणून त्यांची कथा आहे, असं वाटू नये. खरं तर अभिमानाची रीत नाही चांगली, थोरा थोरांची मान खाली वाकली, नका ठेवू रे गर्वंतरी, जीवन आहे दुपारची सावली. रावणाने गर्व केला, शक्ती असून मिळाला धुळीला, नका ठेवू रे गर्वंतरी, जीवन आहे दुपारची सावली. अभिमान माणसानं कधी सुद्धा जीवनामध्ये करू नये. आणि म्हणून भगवंताला राग आला होता इंद्राचा. आणि इंद्राला ज्या वेळेला कळालं की भगवंतानं गोवर्धन उचलून सर्वांची रक्षा केली, तर स्वतः इंद्र आला आणि माझ्या भगवंताची स्तुती करू लागला की विशुद्ध सत्वम तव धाम शांतम तपोमयोयं ध्वस्तरजस्तमस्तकम मायामयोयं गुणसंप्रवाहो न विद्यते ते ग्रहणानुबंधः. भगवान श्याम सुंदराची स्तुती केली. भगवंतानं त्याचा जो अभिमान त्या ठिकाणी अभिमान इंद्राचा निवृत्त झाला. भगवान परमात्म्यानं इंद्रावरती कृपा केली. काल मी तुम्हाला एक प्रसंग सांगितला होता की माझ्या राघवेंद्र खरं तर भगवंतानं गोपिकांना वचन दिलं होतं की शरद पौर्णिमेच्या रात्री मी तुमच्या बरोबर रासलीला करील. आणि भगवंतानं यमुनेच्या किनारी येऊन, ऐका बरं, ज्यावेळेला गोपिकांबरोबर रासलीला केली त्यावेळेला माझ्या श्याम सुंदराचं वय फक्त आणि फक्त आठ वर्षाचं होतं. आणि बन्सी वाजवली, त्या बन्सीतून महाराज क्लीम शब्दाचं उच्चारण केलं. ऐका ती बन्सी किती सुंदर असेल. जय हो.
क्या बात आहे, वा वा, जय हो. एवढा सुंदर बन्सीचा निनाद ऐकायला आला महाराज. ऐका बरं, त्या गोपिका घरी काम करतायत, कुणी गौमातेचं शेण काढता आहे, कुणी धारा काढता आहे, कुणी सासू सासऱ्यांची सेवा, कुणी त्या ठिकाणी लेकरांची सेवा.